Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वागत नगर संपर्क कार्यालय येथे 27 फेब्रुवारी रोजी मराठी राजभाषा दिन साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री बाळासाहेब कळसे, सेवानिवृत्त लोको पायलट व Vishwa 24 न्यूजचे कार्यकारी संपादक दाऊद मुल्ला यांच्या हस्ते प्रमुख पाहुणे यांचे सत्कार करण्यात आला. उपस्थित नितीन पंजाबी, कामगार अध्यक्ष manse, विनायक टोनपे, सुमित तालिकोटी, प्रकाश अष्टांगी, राहुल कुरापाटी, मुजफ्फर सय्यद, हेमंत कोठे, शिवा चिंचोळे, सोमनाथ कळसे, म्हाळप्पा कोठे, विजय घंटे, रमाकांत सुरवसे, अकबर पठाण आदी जण उपस्थित होते.
मराठी दिनाच्या सर्व महाराष्ट्रातल्या माझ्या तमाम जनतेला आणि सर्व देशवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्रातली मराठी भाषा ही अशीच कायम राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय. आज maratha दिन निमित्त manse कार्य ऑफिस आहे.
कार्यालय, manse कार्यालय.
नितीनभाई पंजाबी यांनी एक छोटासा कार्यक्रम केला मराठी दिनानिमित्त. मला इथं बोलवून घेतलं इथे, त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो तुमचं.
की जय, जय भवानी. आज आपल्या मराठी दिनाचा म्हणजे आपल्या अस्मितेचा आणि आपल्या अभिमानाचा असा हा मराठी भाषा दिन आहे. तरी येथे आमचे बाळासाहेब काका कळसे, रिटायर्ड लोको पायलट असे त्यांनी रेल्वेमध्ये माझ्या मते एक 20 ते 25 वर्षाची सेवा केली. त्यानंतर आता NTPC ते सेवा करत आहेत. तरी आज त्यांच्या ते आम्ही इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या यांना पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाचा शुभारंभ करत आहोत. जय भवानी,
जय शिवाजी.
शंभर फॅन बंद करा. स्टँड घे. भेटले. तसेच आपल्या manse काका यांचे सत्कार आपले Vishwa24news चे पत्रकार दाऊद मुलाय करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
काका, एक दोन शब्द बोला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa24news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.